दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील टाकेहर्ष गावातील महिलांनी 2 वर्षानंतर पाणी पुरवठा सुरू झाल्याने आनंद उत्सव साजरा केला. जलस्वराज्य आणि जलजीवन या दोन योजनांमुळेही गावाला पाणी मिळत नव्हते, ज्यामुळे महिलांना हंडाभर पाण्यासाठी वणवण करावी लागत होती. अखेर एल्गार कष्टकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सकाळी 11 वाजता शेकडो महिलांनी रिकामे हांडे घेऊन आंदोलन केले, ज्यामुळे प्रशासनाला 2 दिवसात पाणी पुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन द्यावे लागले. आंदोलन यशस्वी झाल्यानंतर पाणी पुरवठा सुरू झाला आणि महिलांनी पुष्पवृष्टी करून एल्गार कष्टकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भगवान मदे आणि सर्व कार्यकर्त्यांचे स्वागत केले. आज महिलांनी एकत्रित होऊन पिण्याच्या पाण्याची लढाई जिंकली, ज्यामुळे त्यांच्या संघर्षाला यश मिळाले आहे. पाण्यासाठी वणवण फिराव्या लागणाऱ्या या महिलांनी आज लढा देऊन पाणी मिळवले. याबाबत त्यांनी आनंद व्यक्त करत आपल्या भावना मांडल्या. तसेच आंदोलनातील कार्यकर्ते यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
2 वर्षापूर्वी आमच्या टाकेहर्षे गावामध्ये पाण्याचा खूप दुष्काळ होता. कुठून कुठून पाणी आणायचो आम्ही. आम्हाला पाण्याचं म्हणजे इतकं हे होतं का डायरेक्ट प्यायचं वापरायचं पाणी खूप खराब राहायचं. पण समाधान भाऊनी आमच्यावरती एवढी आमच्यावर हे माया दाखवली आणि आमची क्यू केली त्यांनी, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला एवढ्या 8-10 दिवसामध्ये पाणी दिलं. त्याच्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद भाऊ.
आज महिलांनी एकत्रित होऊन पिण्याच्या पाण्याचा हा मोठा लढा जिंकला आणि पाणी प्रश्न सोडवला. टाकेहर्ष गावातील महिला तब्बल 2 वर्ष पाण्यासाठी वणवण फिरत होत्या. पाणी पुरवठा होत नसल्याने सर्वत्र नाराजी होती, पण आज या पाणी पुरवठ्याने सर्वत्र आनंद उत्सव साजरा केला जातोय. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.